जग ब्रह्मरूप पार चारी वेद सारखे देवाचे ब्रह्मरूप पारखे ब्रह्मरूप पारखे. पाटील बांधित होता वाडा, पाटील बांधित होता वाडा, चांभार शिवीत मागील इनीत होती फाडा, मारवाडी टाकीत होती साडा.
होता जोडा. असं
चारी वेद सारखे देवाचे, चारी वेद सारखे देवाचे ब्रह्मरूप पारखे, ब्रह्मरूप पारखे. गोसाई मागित होता झोळी, गोसाई मागित होता झोळी, पाणी भरीत
होता कोळी.
शिप्पी शिवीत होता चोळी, बामण लाटीत होता पोळी.
बर.
चारी वेद सारखे देवाचे, चारी वेद सारखे देवाचे ब्रह्मरूप पारखे, ब्रह्मरूप पारखे. सुतार फोडीत होता घोडका ग, सुतार फोडीत होता घोडका, मानभाव हिंडत माळीन इकीत होती दोडका, धनगर वळीत होता याडका.
होता बोडखा. अय्यो हो.
चारी वेद सारखे देवाचे, चारी वेद सारखे देवाचे ब्रह्मरूप पारखे, ब्रह्मरूप पारखे. भोई धरीत होता भिंगा ग, गेरे गेरे, भोई धरीत होता भिंगा, धोबी घालीत होता पिंगा, मुसलमान करीत होता दंगा, लावानी नेसत होती लाईन लाईंगा.
अरे हो लैंगा, ही गवळण झाली का?
गवळी लाईंग्याची गवळण नाही खरी. अरे मला वाटलं गवळणच आहे बापा.
अरे मी तुला गवळण सांगितली.
जाऊ द्या कृष्ण भगवण्याची भगवंताची.
काय? हा
आय कुचू सामाकार मुळा घराण ए उभारी
बोल भिया बोल.
नऊ मेलेरी पौरार मेलेरी जत्रा अरे वारी मग करू छोरा. येडी आहे, काय मारू छु बाई गाळी कशेंदीर भाऊ बना बन.
सारी याडी ना गोरमाटीच.
अगं तेल मुंग्या निघल्या कोण असं करते. भाऊ तिला कशाला मारलं बापा?
काय झालं?
तिला मारायचं नसत.
झालं काय?
ती आजच घाटीतून आली.
आहा अय उड उड.
पागल नाही ऊ.
नाही भाऊ हुलू लुलू.
तुला आजच घाटी दवाखान्यातून आणलं.
अहो तेव्हा मी घाटी दवाखान्यात गेलते.
तुझी मम्मी तर बोलली
पागली ती.
हा पागल आहे मी, उभ्या टाका धडका घेऊन राहिली मी.
अहो मी दवाखान्यात गेलते गेलते.
दवाखान्यामध्ये. मला म्हणायचं तुला दवाखान्यामध्ये कशाला नेलत?
अहो मला नव्हतं नेलं, माझ्या महिला बाळापणाला नेलतो.
पागल वाणाची रांड. अगं तूच मला ऑपरेशन झाल्यावर होईल.
ऑपरेशन झाल्यावर कुठे पोरं होते का?
भाऊ जसं लग्न झालं तशी पोटानं वाकडी झाली. पोट पोट कर कर इथवर जमाना आला.
हा
एक रोज माझी इठ्ठलना गाडी केली, मला गाडीत घातलं, लगे गाठीत नेलं.
बर हा
असे मोठाल्या पोटाचे डॉक्टर आले भाऊ.
बर.
एक डॉक्टर म्हणे आई काही म्हणा काही राहा, पण तुम्हाला उपनेरमध्ये घाला लागत म्हणे.
अवघा अवघा उपनेरात जाते काय रांड तू?
हा
ते गहू काढायचं मशीन राहत नाही का?
हा आणि मागच्या बघा भुसकट काढा मग.
असं उचलून वरच्या भंगात टाक.
पागलवानाची रांडी रोग पायाच्या मशनी राहते त्या.
मग त्याला एम आर आय म्हणता.
मला काय कळत भाऊ या माराम फेमारा.
हा
अरे असा भोंग्या आला, त्या भोंग्यात मला टाकलं, पुढं इतका कागद निघला.
बर.
एक सिस्टरीन म्हणे तुमचा रिपोर्ट लय बेकार आला. मी म्हणलं बा मग आपला इटल काय अर्ध्या पानात रांड होतो का काय मग. मी म्हणलं काय दुख आहे ग चिमणे?
हा
काय नाही म्हणे तुम्हाला अपेंडिक्स आहे.
अपेंडिक्स
मग आपलं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं आणि मग ही खायदानी रांड झाली.
ए बादा बादा, ए मी कधी ए भाऊ तू चांगलं पुढे व्यवस्थित झालं काही कळालंच नाही तू.
<laughs>
का ग मम्मी, ताई तुला अपेंडिक्सचं ऑपरेशन केल्यावर झाली, मग मी कधी झालो?
आ तो कशाला काय यार विचारला बापा?
काय झालं?
तुला पाहिल्यावर माझ्या पोटात एक एक उबाळा येतो रे.
ए येऊ नका.
भाऊ तुला दुःखात झाला बाय.
कधी झाला तो?
ह्यो मला बाप मेल्यावर झाला भाऊ.
ए बातम्या कुठे पोरं होते का?
त्याचा बाप मेला तेव्हा सात महिन्याचा पोटात होता.
बरोबर बरोबर देवा, ज्यावेळेस माझे पप्पा वारले त्यावेळेस भैया
असं तुझी मम्मी बोलली होती माझी मुलगी फार हुशार आहे म्हणे.
आहे ना.
तुला गवळण येते का?
अहो काय सांगा देवा तुम्हाला, अहो मी आणि माझी मा या गावातल्या लोकांना आम्हा असं कुठलं बाई, मी पुढे पळा जाईन, मै माय मागे पळा जाईन, मी पुढे पळा जाईन, मै माय.
भाऊ असं कुठलं तर आपलं पाळता पाळता लुगडं फाटलं.
आणि रात्री दोन वाजता टम टेम्पूत पसारा भरला ना आळंदी. गवळण शिकायला मी वरच्या तळात, अभंग शिकायला मी माय खालच्या तळात.
आणि महाराज लोक मधल्या तळात.
आणि असा लावला क्लास.
भाऊ आम्ही मायलेकीनं असा लावला कलास तर सात आठ महाराज केले खलास.
अय, अय, ती आळंदी राहीन का ठेप्यात?
आद्य आद्य भागवताचे भागवताच्या आद्य.
हा हा
गवळण म्हणू का?
हा
ओ छुप गए सारे नजारे, वही क्या बात हो गई.
म्हातारे, ही कोणची गवळण झाली?
यो काकड्याचा बंद आहे, उठा जागी वारे आता.
होय गेला.
अन छुप गए सारे नजारे, वही क्या बात हो गई. ओ तूने काजल
मैंने सुरमा लगाया मुझे लगी.
दुसरी दुसरी.
फुलं कुठं पडलं?
ए माऊ, ए मा,
काय का हेमा मालिनी का?
ती म्हणू का ग?
कोणती का?
अं, तुला पाहुणे पाहायला आलती ती.
हा
रान चांगली फुकणी ना आणायची लागली का ही?
अय,
अय काय आहे?
तुला अजून पाहुणे पाहिले इथे?
मी रिक्षातून पडली होती तेव्हा आलती पायाला.
अहो, लय अगोदर राणी द्यावाई. झाले दोन वर्ष तसं माझं लग्न जमाना.
हा
मला कधी पाहुणे पाहायला आले का हिराण मेकअप करून बसती.
इकडे का रे?
हा
लग्न तिथं आहे का तो? हा
भाऊ लगंगन तिचंच हे, पण दीड वर्षान बामण आमच्या घरी येईना.
का म्हणून
बामण पंचांग घेऊन आला, हिच्या नावाचं पाहिलं का माझ्याच नावानं उतरू राहिलं. बामणाचं कंबर बसलं आमच्या घरापुढं.
असं
पाहुणे यायचे असले की मी तीन पावशेर चमकी लावून बसते अशी.
का?
पाहुणे म्हणते पोरीची मा एवढी चमचम येते, पोरगीची कशी आहे?
होय मागे.
देवाची म्हणते आता, देवाची म्हणते हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम.
मी तुला गवळण सांगितली. हम्म.
ओके ओ मला भरला तुझा वार ग, अगं मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एक मतासाठी माझं काळीज तुटतंय आणि जेव्हा बघतीस तू माझ्या मला आमदार झालं मला आमदार झालं
मला भरला
तुझा वार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एक मतासाठी माझ काळीज तुटतंय. जावा बघतास ते बेजारी कोण माहिती, जवा बघतास तुम्ही माझ्याकड मला खालता वरता झाल्या.
या मेलाला बापल्या लुगड्या वळडावा.
तवा जिवळा ती.
भाऊ मग आज वायर निष्ठ ते रे.
तू मला काय बोलली?
काय झालं?
माझी मुलगी गवळणीमध्ये फार हुशार आहे म्हणे.
अशी म्हणले ना
आणि तिला अशा गवळणी शिकल्या का?
भाऊ, माया संग जिथं तिथं धोके हो राहिली.
कोणचे?
हे लय मोठा धोका झाला.
कोणचा?
त्या रांडाला चांगल्या महाराजाच्या हाताखाली शिकायला टाकलं, हिनं धोका द्याला आणि जळगावच्या बँडमध्ये गेली का? मैल मारू राहिली का तू? अय मस्तान मोगरे, मला बोल.
ए ए का गे ए रांडा, मला काय बँड मध्ये झाडती का नाचायला?
अगं लय रोज लेकरू बाळ झालं नाही, बाया म्हणजे कुत्रं मांजर वा, कुत्रं मांजर वा. मी म्हणलं एखादा रानबोक्या झाला चालतो, पण मांजर कुतळलं नको. अगं तो करता लय खटपटी केल्या
लोक नवसा करते, तू खटपटी करते का?
भाऊ, लय खटपटी केल्या.
काय केलं
लोकाच्या वळाया पेटून दिल्या, मारुतीला पाणी घातलं, सपरात म्हातारी निजली, म्हातारी सगळं सप्पर सिलगून दिलं.
असं? म्हातारी सगळं
जेव्हा सपरात म्हातारी मेली तेव्हा ही रान पोटाला आली आणि मला मारू राहिली का?
अगं मयाशिवाय इथं आहे का रांड तुला कोणी आहे?
एकली का मी बलुकतोय बापाला त्या काय इठल झाली इठल पाटील थोर थोरात.
ते लागेल ना. चाल
हा
आलं आलं
का काय आशा राहिली का? आता आता चड्डीवर वाडा, चड्डीवर वाडा.
उतरण नरसी.
आज कधी काय काट्या काय बाई मी आज कधी बकरी शेंडा कटरी बाई मी देणार पळा. आज कधी बाई पाण्यात
काय मी देणार पळाले. खायचं काय होतं त्याला?
बाप्पा करा, बाप्पा करा, बाप्पा.